गेल्या 3 ते 4 दिवसांपासून नाशिक शहरासह जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे जिल्ह्यातील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. तर गंगापूर धरणातून विसर्ग सुरू असल्यानं गोदावरीची पूर स्थिती कायम आहे. गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं गोदा काठावरील मंदिरं आजही पाण्याखाली आहेत. तर गोदामाईनं नारेशंकराला जलाभिषेक घातलाय. सलग 3 दिवसांपासून पूर असल्यानं गोदा काठावरील जनजीवन विस्कळीत झालंय. नाशिक जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी पाऊस झाल्यानं 14 धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज सकाळी गंगापूर धरणासह पालखेड, दारणा आणि नांदूर मध्यमेश्वर तर आज सकाळी गंगापूर धरणासह पालखेड, दारणा या धरणातून विसर्ग सुरू करण्यात आलाय. सध्या गंगापूर धरण 89.84 इतकं टक्के भरलं असून धरणातून सकाळी 6 वाजता 8428 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यानंतर सकाळी 9 वाजता हा विसर्ग 1204 क्युसेकनं कमी करून एकूण 7224 क्युसेकनं सोडण्यात आला असून पावसाचा जोर कायम असल्यास टप्प्याटप्प्यानं एकूण विसर्ग वाढवण्यात येणार आहे. तर या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं गोदा काठावरील छोटी मोठी मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. तसंच या सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे नाशिक शहरात सलग तिसऱ्या दिवशीही पूर परिस्थिती कायम आहे. आज सकाळी दुतोंड्या मारुतीच्या मानेपर्यंत पाणी पोहोचलं होतं. मात्र आता 1000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग कमी झाल्यानं दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी आलेलं आहे. तर गोदावरी नदीला आलेल्या पुरानं जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. गोदा काठावरील भाजीपाला, पूजा साहित्य आणि इतर विक्रेत्यांचे हाल होताना दिसून येत आहेत.